आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राज्य शासनाने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केल्याने महिलांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. या योजनेत सहभागी होण्याकरिता ऑनलाईन नोंदणीसाठी शहरासह ग्रामीण भागात महिलांची सकाळपासून महा ई सेवा केंद्र व ऑनलाईन सेंटर समोर तसेच तेथील सेतू कार्यालयात अर्ज भरण्यासाठी एकच गर्दी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. एकवीस ते पासष्ट वयातील महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत देण्याची घोषणा मुख्य उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी विधानसभेत केली. तसेच दर महिन्याच्या पंधरा तारखेला शासनातर्फे हे अनुदान जमा केले जाणार असल्याचे स्पष्ट केल्याने शहरासह ग्रामीण भागातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. एक जुलैपासून या योजनेत सहभागी होण्यासाठी ऑनलाईन अर्ज नोंदणीस प्रारंभ झालाय. योजनेच्या लाभासाठी शासनाने घातलेल्या अटी शर्तीचे पालन करीत ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी आधार केंद्रासमोर ई महासेवा केंद्र समोर सकाळपासूनच महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचे चित्र शहरासह ग्रामीण भागात दिसत आहे. योजनेसाठी नाव नोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्री शिंदे यांना निर्देश दिले आहेत. तरीही आपले कामच लवकर व्हावे या हेतूने महिलांनी चांगलीच गर्दी केली. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल, खमताळे.